नगराध्यक्ष पदासाठी पाच लोक इच्छुक आहेत आमच्यामधून. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवक श्री विनायक अण्णा पावसकरजी इच्छुक आहेत, आदरणीय जयवंतराव दादा पाटील साहेब इच्छुक आहेत, आदरणीय अरुण जाधव साहेब इच्छुक आहेत, अतुल शिंदे साहेब इच्छुक आहेत आणि बंडाकाका डुबल देखील ताकदीनं ते सुद्धा इच्छुक आहेत. आणि त्यामुळे हे पाचही लोक, चार लोकांनी इंटरव्ह्यू दिले आणि एक जण इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचू शकलं नाही, पण त्यांनी इच्छुक आहेत म्हणून सांगितले. असं पाच लोक.
या पाच मधील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फिक्स असणार?
नाही, पाच मध्ये ठरवायचं आहे पक्षाला.
म्हणजे नवीन नवीन चेहरा तुम्ही देणार नाही का?
बाबा, शिवसेनेनं.
ह्या पाच मध्ये फिक्स आहे का?
नाही, आता काय आहे, सोळा लोक इच्छुक आहेत, सोळा लोक, बरोबर आहे तुमचा प्रश्न, सोळा लोक इच्छुक आहेत. सगळ्या सोळाचं पण मी नाव सांगू शकतो, पण त्या सोळापैकी पाच जे प्रमुख आहेत ते मी नाव सांगितले. पण आता शेवटी
बाबा, उमेदवार निवडताना उमेदवार निवडताना जुन्या पदाधिकाऱ्यांना योग्य स्थान मिळेल का?
थांब रे, होऊ दे.
शंभर टक्के सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन, त्यांचा विचार घेऊन योग्य तो निर्णय केला जाईल.
बाबा, तुम्ही.
मित्र पक्षांनी उमेदवार जाहीर जरी केला असेल तरी आमचं असं म्हणणं आहे की ह्या जागेवर भारतीय जनता पार्टीनं दावा करणं योग्य आहे. कारण दोन हजार सोळा साली ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचेच नगराध्यक्ष होते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं सिटिंग नगराध्यक्ष आहे. त्यामुळे महायुती करताना ही जागा नगराध्यक्ष पदाची भारतीय जनता पार्टीकडे राहावी, दुसऱ्या जागांसाठी आपण चर्चेतून मार्ग काढू शकतो, ही आमची भूमिका आहे.